गरम गरम दोन भाकरी घातल्या तांदळाच्या, एवढं तूप, तेवढी चटणी.
हम्म, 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 हम्म,
एका डब्याला घरचं ऐकत नाही का
आपण
हम्म.
तर मी घालू काय?
शूटिंग करूया.
चालतंय चालतंय.
हा.
कसं डॉक्टर व्हायचं सांग.
आता ते डकवून येणार आहे फेविकॉलला, डकवत नाही बाळ ते. आणि ते घालून येणार तू आता, ते चप्पल घालून येणार आहे फेविकॉलला चिकटवून.
होय.
अगे फेविकॉलला चिकटत नाही ते. बघूया, फेविकॉलला चिकटवणार आहे आणि चप्पलही घालून येणार आहे. तिला आवडीची चप्पल आहे तिच्या.
थांब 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 थांब.
नमस्ते मित्रांनो, मी धनराज वाडकर. तुम्ही पाहता माझं चॅनल DK Wadkar vlogs. आणि आम्ही चाललोय पन्हाळ्याला आणि पन्हाळ्यावरती आज खूप मजा करणार आहे, खूप धमाल करणार आहे आणि तशी परी पण जास्त धमाल करणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता चालल्या परी पन्हाळ्याला. जर शक्य झालं तर आम्ही ज्योतिबाला पण जायचं नियोजनमध्ये, पण झाला तसं शक्य तर, नाही तर मग नेक्स्ट ट्रिप ज्योतिबाची. खेळण्याचा आस्वाद घेणार परी, त्याच्यानंतर दाद्या घेणार, मग ते आपण ते किल्ला थोडासा एक्सप्लोअर करणार, मस्त धमाल करणार, मजा करणार. प्रॉपर फक्त सगळा नुसताच इतिहास मी सांगत नाही बसणार किंवा अशा काही गोष्टी नसणार आहेत. मस्त इतिहासाचे खूप व्हिडिओ आहेत ॲक्च्युली यूट्यूबमध्ये. आम्ही फक्त एक व्लॉग बनवणार आहे, धमाल करणार आहे, धमाल मस्त. आणि तिथला निसर्ग म्हणा किंवा पूर्ण ग्रीनरी, कारण उंच ठिकाण आहे ना ते, आणि शक्यतो धुकं पण असते तिथं. आणि वातावरण एकदम छान आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे आणखीन मजा. चला तर मग करूया एन्जॉय पन्हाळगडावर. कुणी?
एक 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 पान भरून दिलत सरांनी अभ्यास मला.
अरे बाबा, मग केलास काय?
केला.
केलास?
केला छोट्या वही, छोट्या एक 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 माप भर पानं दिलेलं लिहायला.
हा,
घरात दाखवलं. आता मी ती वहीच नीट नाही बाकी.
कुठली?
तेच गेले अभ्यास देते म्हणून.
हा
बारकी असली की नाही मावत नाही, म्हणजे मग लीच अभ्यास येतात.
हा,
मोठे असले मग सगळं मावतं म्हणून एक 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 अभ्यास येतात.
होय.
निघला.
दुपारच्या टायमिंगला मग शाळेत काय करते तू झोपाल्यावर?
झोपायला मी झोपले.
हा
एकदा झोपलेलो, पोरं नाव सांगायला गेले.
हा,
सर म्हटलं झोप झोप झोप.
होय काय?
होय.
झोपू दिला तुला वर्गात?
दिले.
होय, भारीच की मग. मग एक नंबर हवा. परीचा वशीला आवडतं सगळीकडे. होय
पहिलीच नाही आणि अभ्यास असला आणि मग झोपू देत नाही.
होय काय?
अभ्यास
इकडं इकडं बघत बोलायचं इकडं.
दुसऱ्यासनी अभ्यास शिकवत असलेत का नाही,
हा,
मामाने झोपू देते असं. झोप.
सर झोपू दे का?
होय. झोपता निवांत.
होय,
होय.
भारीच. आता दाद्या करते आराम पाठीमागं बघा, मज्जा करते बघा.
अशी मारते.
दाद्या बसते पाठीवर मजा करते अखंड सीट दाद्यासाठी. होय दाद्या?
होय.
साहस साहस वाडकर आहेत ती. आणि ही कोण?
परी वाटत.
हा
परी धनाजी वाडकर.
अच्छा, परी धनाजी वाडकर. परत नवीन नामकरण झालं वाटतं परीच.
परी धनाजी वाडकर, आरवी धनाजी वाडकर.
दोन्ही एकच. परी धनाजी वाडकर आणि आरवी धनाजी वाडकर. परीच आमच्या खरं नाव जे आहे ना डॉक्युमेंटरीला ते
खरं नाव आरवी आहे, खोटं नाव परी आहे.
अगं बाई,
लाडानं लाडानं मला परी म्हणतात.
अगं बाई, हिला लाडानं परी म्हणतात हं, लाडानं लाडानं परी म्हणतात आणि लाडानं परी म्हणून घेते परी आमची. आणि शाळेत बाळ काय बोलतात तुला?
शाळेत
हा
परी आमचं सर आहेत की नाही ते परी म्हणतात आणि तानुगडे सर परी म्हणतात आणि ओंकार सर आरवी म्हणतात.
हा हा हम्म हा. ओंकार सर आरवी म्हणतात आणि तानुगडे सर परी म्हणतात तुला.
तानुगडे सर.
म्हणजे दोन नाव आहेत तुला शाळेत पण.
हा.
भारीच. बघितलं काय परीच आमच्या शाळेत. आणि दाद्याला साहसला काय म्हणतात?
पेपर मध्ये आहे की नाही एवढं फर्स्ट,
काय फर्स्ट?
म्हणजे फर्स्ट नंबर आलाय माझा.
तुझा फर्स्ट नंबर आलाय कशामध्ये?
होय. सगळ्यांचं अक्षर चुकलेलं, माझं एवढं जर अक्षर भारी आलं तेवढं मी केलं.
होय
सर म्हटलं तर गुड गुड.
होय.
होय.
अगं बाई, मग तुला हे मिळालं की मग रिवॉर्ड मिळाली, रिवॉर्ड ट्रॉफी मिळाली.
ट्रॉफी. अजून ट्रॉफी मिळायची.
मिळायची आहे?
होय.
मग ती कधी देणार आहे तुला ट्रॉफी?
माहित नाही.
माहीत नाही. अरे अरे आमची हुशार आहे शाळेमध्ये पण.
हे काय ढोंगोपडा.
कोण? साहस? साहस ढम भोपळा आहे?
नाही,
मग परी म्हणते ढम भोपळा आहे साहस.
त्या त्या पहिलीच्या वर्गात तिघं पोरं आहेत म्हणून हिची लई नाटकी चालू आहे.
हा, टोटल 3 मुलं, जिल्हा परिषद शाळा आहे ॲक्च्युली, आणि 3च मुलं आहेत पहिलीला, फर्स्ट स्टँडर्डमध्ये. <laughs> 3 मुलांना शिकवायला सरांना किती त्रास होत असेल सांगा.
पप्पा, अ पप्पा,
पण एवढं बाकी खरं आहे की हां एक मिनिट. हां
ती सोरप्या आहे की नाही, सोरप्या तर रल्ली जागा करते.
हां होय काय?
सर त्याला मारतच नाहीत, आम्हालाच मारतात.
नाही का ग? का ते नाजूक आहे का जरा?
लढतोय आणि
होय लगेच लगेच ते रडते जरा मारले.
लढते की नाही थोडे दिवस शाळेला येत नाही म्हणून थोडस लाड करतात हो.
होय काय?
म्हणजे लाड केलं की नाही, लाड केलं की मग शाळेला यायचं.
हा
लाड केलं नाही की नाही यायचं.
हा, लाड नाही गेली मग ते हे होते. AC लाव बा, गरम आले गाडी. हे बघ इकडे एसीचा बटन खालचा, थांब सांगतो तुला कुठं खाल त्याच्याकडचा.
यो.
हा त्यो मार. येस, एक नंबर बघ तुझा. कोल्हापूरचा व्ह्यू दिसतो इथून. आम्ही आता पुईखडीवरती आहे आणि आता तुम्ही बघू शकता कोल्हापूरचा पण व्ह्यू इथून तेच दिसतो. आता या बिल्डिंगच्या एक मोठी बिल्डिंग आहे, त्याच्या समोरून दिसला तर.
Sunrise painting the eastern sky. Got my boots and a twinkle in my eye. Pack my bag, said my goodbyes.
अशा तऱ्हेने आम्ही आता कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे.
Adventure waits.
कोल्हापूरमध्ये जस्ट आम्ही एंट्री केली, पुईखडीवरून खाली उतरून आम्ही आलो. तुम्ही बघितलं होतं ते पुईखडीचं टर्न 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 होते, तिथून आम्ही आता खाली उतरलो. आणि आता एक काम करायचं आहे मला कोल्हापूरमध्ये. आमचा एक बाथरूम मधला गिझर होता ना, एक दोन दिवसाला बंद पडलाय, त्याच्यामुळे तो पहिला रिपेअरिंगला टाकणार मी आणि मग तिथून जाणार डायरेक्ट पन्हाळ्यावर. मग चला तर पन्हाळ्याचं तुम्हाला आता काय तेच तेच सांगायचं सारखं सारखं. चला मग पन्हाळ्या हे करणार, पन्हाळ्या ते करणार. तुम्ही तिथे गेल्यावर ते बघा आता सगळं पन्हाळ्यावर आम्ही काय काय करणार आहे ते. आणि आमच्या दाद्याच्या साहसच्या तोंडून पण ऐका की पन्हाळ्यावर आम्ही काय काय करणार आहे ते बघूया आता. ते काय सांगते बघूया.
घोडा घोडा होता, घोड्यातून जाऊन आला, जम्पिंग जपांग होती, गाडी बिडी होती, मस्त हिंडला. ए त्या पन्हाळ्याचा वर चढ सनरूम मध्ये काय मस्त होते, ए जबरदस्त.
मजा मजा करूया. या या येऊन त्याला काय काय वाटाकले बघा. ये बघा आमचं दाताड बघा. हे दाताड बघा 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 बघा. तुम्ही बघू शकता जरा पुढे कोल्हापूर. पुढची पोरं आणि ढोरं ते एकच म्हणतात, त्यातला प्रकार आहे बघा हा. कशामुळे आडवे तिडवे लोक येतात, ढोरं आली तर ढोरं तर रस्त्यावर बाजूलाच होत नाहीत बघा. हे बघा, हे आले बघा, हे बघा, दिसते असं गणित आहे बघा इथे कोल्हापूरमध्ये. कारण तुम्ही गाडी किती पण काढायचा प्रयत्न करा, ते येतेच आडवं आडवं येणार म्हणजे येणारच बघा. चला अशा तऱ्हेने गिझरचं काम झालंय. गिझर आता मी घेतला जस्ट रिपेअरिंग करून.
Got the map spread on my knee. Wind whispering, come and see. Leaving worries by the old oak tree. Feeling wild and feeling free. Traveling with a long drive. Road stretches out on the wild side.
हे पन्हाळ्याच्या घाटामध्ये आहे, तुम्ही बघू शकता वाघबीळ ते पन्हाळा तो जो घाट सेक्शन येतो ना, तो त्या घाट सेक्शन मध्ये आता आम्ही आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे.
Into the good times. Traveling with a long drive. Cutting loose with the full Moon high, staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight. Leaving notes for the ones I love, just a little note to remind them of. You know I'm gonna miss you so much, but I'll be back with the rising sun. Stars twinkling up above, sitting on the hood, just the two of us. Sweet kisses can't get enough. In the morning, we pack it up. Traveling with a long drive, road stretches out on the wild side. Speeding on down the yellow lines, music playing to the good times. Traveling with a long drive, cutting loose with the full moon high. Staying up late, pour another glass.
तर एंट्री पॉईंटला मी जस्ट आता पोचलोय पन्हाळ्याच्या. आणि नको नको नको, आम्ही कोल्हापूरचेच आहे. आणि इथे 50 रुपये एंट्री फी आहे, तर आम्ही त्यांना देतोय आता ती, त्यांनी पावती पण दिल्या. ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you. चला आता इथून एंट्री मेन. आणि
बाबा, माझी कालची 50ची नोट दिली. हो.
काय?
माझी 50ची नोट दिली.
<laughs> दाद्याची 50ची नोट होती ती. सहज.
जाऊ दे आता.
हे बघा, तर अशा तऱ्हेने आम्ही आता पन्हाळ्यामध्ये एंट्री केल्या, तुम्ही बघू शकताय.
Line. Music playing to the good times. Traveling with a long drive, cutting loose with the full moon high. Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight. Ooh, ooh.